महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाच्या वतीने महाबळेश्वर इथे मधसंचालनालय हे काम चालतं, आपल्याला सर्वांना माहिती आहे. तर या मधसंचालनाच्या वतीने कोल्हापूर आणि सातारा अशा दोन जिल्ह्यात मी स्वतः मंडळाचा सभापती म्हणून दौरा केलेला आहे. त्याचा मुख्य उद्देश मधमाशी पालन या विषयास गती मिळावी, याला चालना मिळावी, मधमाशी जगावी, मधमाशी वाचावी आणि मधमाशांचं अधिकाधिक हे उत्पादन व्हावं, जतन व्हावं आणि संवर्धन व्हावं, अशा उद्देशाने मधाचे गाव अशी एक संकल्पना खादी मंडळाने विकसित केलेली आहे. आणि कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात अशी दोन गावं मधाची झालेली आहेत, एक मांघर आणि कोल्हापूर जिल्ह्यातलं पाटगाव. अशा दोन गावांनासुद्धा आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही भेटी दिल्या आणि या गावात आम्ही दौरा करून एकूण मधाचं गाव झाल्यानंतर त्या गावाची स्थिती काय आहे, जसं मांघर गावाला तर 3 वर्ष झाली, पाटगाव गावाला 2 वर्ष झाली, तर आधीची स्थिती आणि नंतरची स्थिती याचाही आम्ही आढावा घेतला. आणि आत्ता त्यांच्या मधपाळांसमोर काही आव्हानं उभी राहिलेली आहेत, काही अडचणी आहेत, त्या अडचणी जाणून घेण्यासाठी आम्ही मुख्यत्वे हा दौरा केला. त्याच्या अगोदर महाबळेश्वरला आम्ही आमचे सगळे मधसंचालनातले जे काम करणारे आमचे सर्व खादी मंडळाचे कर्मचारी आहेत, आमचा प्रत्येक जिल्ह्यात एक मधुक्षेत्रिक आहे आणि जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी, अशा सगळ्यांची एक कार्यशाळा आम्ही 2 दिवस 4 आणि 5 तारखेला महाबळेश्वर इथे घेतली. त्याचा मुख्य मुख्य उद्देश असा होता की जशी 2 मधाची गावं झालेली आहेत, अशीच सरकारने पुढच्या काळात 10 मधाची गावं करण्यासाठी 5 कोटी रुपयेचा निधी हा मंजूर केलेला आहे. त्यामुळे हा निधी मंजूर झाल्यामुळे पुढच्या काळात ह्या गावांमध्ये काय काय आपण करायला पाहिजे, त्याचा कृती आराखडा हा कसा असायला पाहिजे, कशा बैठका घ्यायला पाहिजेत, त्याचं नियोजन कसं करायला पाहिजे आणि त्या सगळ्या मधाच्या गावात अनेक गोष्टी होणार आहेत, जसं एक कमान होणार आहे, मधुबन होणार आहे, माहिती केंद्र होणार आहे, प्रशिक्षण होणार आहे, मेळावे होणार आहेत. तर अशा सगळ्या गोष्टींची एक योजना बनवण्यासाठी आम्ही ही बैठक विशेष रूपाने केली. मुख्यत्वे या दोन मांघर आणि पाटगावमध्ये मधपाळ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठीचा प्रवास आणि सरकारने जो निधी मंजूर केलेला आहे पुढच्या 10 गावांसाठी, या 10 गावांची रचना आणि योजना बनवण्यासाठी आम्ही मुख्यत्वे आत्ता या महाबळेश्वरला आम्ही 2 दिवसाची बैठक केलेली आहे. आम्ही एकूण मधमाशांची घटत जाणारी संख्या महाराष्ट्रातली हा एक चिंतेचा विषय आहे, कारण महाराष्ट्रात केंद्रीय मधुमक्षिका पालन संस्था आहे आणि मधसंचालनालय आहे, अशा दोन अग्रगण्य संस्था आहेत.
तर या दोन अग्रगण्य संस्था असताना महाराष्ट्रात एकूण मधमाशांविषयीचं काम हे तुलनेत कमी आहे अन्य राज्यांच्या तुलनेत. त्यामुळे हाही आमचा एक चिंतनाचा विषय होता आणि त्याही दृष्टीने अधिकाधिक मधपाळ कसे वाढले पाहिजेत, आमची मधकेंद्र योजना अधिकाधिक यशस्वी कशी झाली पाहिजे याचाही विचार आम्ही त्या सगळ्या आमच्या कार्यशाळेत केला. त्यामुळे एकूण पुढच्या काळात मधमाशी पालन विषयास गती देण्यासाठी काय काय करता येईल अशी मुख्यत्वे त्या बैठकीत चर्चा झाली.